गणेश विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टरखाली आल्याने तीन चिमुकले ठार. गणेश विसर्जनासाठी जात असलेल्या चिमुकल्यांवर काळाचा घाला. निसर्गापूर्वीच चिमुकल्यांचा ट्रॅक्टरखाली येऊन दुर्दैवी अंत. दोन मुलं एक मुलीचा समावेश. धुळे शहरामध्ये असलेल्या चितोड गावामध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक निघण्यापूर्वी ट्रॅक्टरखाली येऊन तीन चिमुकल्यांचा जागीच दुर्दैवी अंत झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तसेच या घटनेमध्ये दोन मुलं आणि एक मुलीचा समावेश असून एक महिला देखील गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तसेच इतर पाच ते सहा जणांचा देखील दुखापत या भीषण अपघातामध्ये झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. झालेल्या भीषण दुर्घटनेमध्ये महेश चिमुकल्यांना सरकारकडून भरपाई मिळवून देण्यासाठी मदत करणार असून तसेच जखमी रुग्णांवर तातडीने योग्य ते उपचार करण्याच्या सूचना वैद्यकीय प्रशासनाला आपण दिली असल्याची माहिती यावेळी आमदार कुणाल पाटील यांनी दिली.
गणपती विसर्जनाची मिरवणुकी चालू आहेत आणि त्या मिरवणुकीच्या दरम्यान अत्यंत दुःखद घटना चितोड गावामध्ये घडलेली आहे. त्याच्यामध्ये गणपतीच्या मिरवणुकीला जात असताना काही आदिवासी बांधव आणि सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि त्या मिरवणुकीमध्येच ते ट्रॅक्टर पलटी झाल्यामुळे काही तीन जण त्या ठिकाणी तात्काळ जागेवरती मृत्युमुखी पडली आणि उरलेल्या सहा जणांना त्या ठिकाणी जबरदस्त मार लागलेला आहे. त्याच्यामध्ये परी शांताराम बागुल, मोरा बापू सोनवणे आणि लड्डू पवार हे चार चार पाच पाच वर्षाचे आणि एक तेरा वर्षाचे असे तीन जण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि जे सहा जण जखमी आहेत त्याच्यामध्ये एक गायत्री भील म्हणून जे आहे ती अत्यंत सिरियस आहे आणि उरलेले पाच हे त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. आपण आत्ताच पाहणी केली, आपण जेवढे जखमी आहेत त्यांच्यावरती पूर्ण युद्ध पातळीवरती त्यांना ट्रीटमेंट देण्याचं काम चालू आहे. संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलची टीम त्यांच्यावरती काम करते आहे आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांना आता पी एम करून त्यांना त्यांच्या गावी पाठवण्याची व्यवस्था आपण करतो आहोत. अत्यंत दुःखद अशी घटना आहे. मी आता तात्काळ पालकमंत्र्यांशी बोलणार आहे आणि ज्या या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले जे आहेत त्यांना काहीतरी सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी सरकारकडे करणार आहोत. म्हणजे जखमी आहेत त्यांना आपण पूर्णपणे शासनाच्या माध्यमातून पूर्ण शंभर टक्के मदत करण्याचे काम आपण करतो.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.